आपण पाहताय लोकप्रिय मराठी, तुमचा विश्वास आमची ताकद.
सरकारी तिजोरी खडखड आहे असं भासवलं जात आहे आणि आता शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. देतील शेतकरी कर्जमाफी?
शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याकरता आम्ही भाग पाडू. तिजोरीमध्ये खणखणाट जो आहे तो आपल्या नाकर्तेपणामुळे. आपण ट्रिपल इंजिन सरकार सांगता, जा तुमची खरंच जर पत असेल तर केंद्रात जाऊन बसा. केंद्रात तुमचा जे काही आहेत, नरेंद्र मोदींचं नाव आपण सतत घेता, गृहमंत्री अप्रत्यक्ष अमित शहा हे महाराष्ट्राचे कुठेतरी मुख्यमंत्री होऊन बसले आहेत, त्यांच्याकडून विशेष पॅकेज आणा आणि हे द्या. आमदारांना, नवीन निवडून आलेल्या आमदारांना 5-5 कोटी रुपये देण्याकरता यांना पैसे आहेत. डिफेंडर तत्सम गाड्या ठेकेदाराकडून घेऊन 21 लोकांना वाटण्याकरता हे पैसे उभे करू शकतात, तर शेतकऱ्यांच्या कर्जासाठी माफीसाठी का उपस्थित हे उपलब्ध करून घेऊ शकत नाही? हा एक प्रश्न या निमित्तानं आम्हाला सरकारला विचारायचा आहे.